ओम गंग गणपते नमः. भानू सप्तमीला केले जाणारे हे स्नान केवळ धार्मिक विधी नसून आरोग्याची गुरुकिल्लीच आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या मोबाईलची बॅटरी चार्ज करतो, त्याचप्रमाणे भानू सप्तमी हा दिवस निसर्गाकडून स्वतःची आंतरिक ऊर्जा चार्ज करण्याचा दिवस आहे. भानू सप्तमीच्या स्नानामध्ये सात या आकड्याला आणि रुईच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. डोक्यावर, खांद्यावर आणि हातावर मिळून बरोबर सातच पाने ठेवून स्नान करण्याची ही परंपरा नेमकी काय आहे? या सात पानांचे आपल्या शरीरातील ऊर्जेशी काय नाते आहे, हे आज आपण सविस्तर जाणून घेऊया. भानू सप्तमीला स्नान करताना ही सात पाने शरीराच्या सात विशिष्ट भागांवर ठेवली जातात. शास्त्रानुसार एक पान डोक्यावर, दोन पाने दोन्ही खांद्यांवर, दोन पाने दोन्ही डोळ्यांवर आणि उरलेली दोन पाने दोन्ही पायांवर ठेवली जातात. सूर्याचा रथ सात घोडे ओढतात, जे प्रकाशाच्या सात रंगाचे प्रतीक आहेत. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील सात मुख्य ऊर्जा चक्रे, सेवन चक्राच संतुलित करण्यासाठी या सात पानांचा वापर केला जातो. सूर्योदयाच्या वेळी या पानातून मिळणारी ऊर्जा थेट आपल्या मज्जासंस्थेपर्यंत पोहोचवण्याचा हा एक आध्यात्मिक मार्ग आहे. रुईच्या पानांना संस्कृतमध्ये अर्क म्हणतात, ज्याचा थेट अर्थ सूर्य असा होतो. वैज्ञानिकदृष्ट्या रुईच्या झाडामध्ये सूर्याची उष्णता आणि ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता सर्वाधिक असते. माघ महिन्यात जेव्हा हवामान बदलते तेव्हा शरीरातील वात दोष वाढण्याची शक्यता असते. रुईच्या पानांमधली औषधी गुणधर्म आणि सूर्योदयाची कोवळी किरणे जेव्हा एकत्रितपणे आपल्या त्वचेच्या संपर्कात येतात तेव्हा ती शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करतात. यामुळे हाडांचे दुखणे कमी होते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. थोडक्यात हे स्नान म्हणजे निसर्गाकडून मोफत मिळणारी मॅग्नेटिक थेरपी आहे. भानू सप्तमीची पूजाविधी कशी करावी पूजा? एक. सूर्योदय स्नान. भानू सप्तमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. आपण आधी पाहिल्याप्रमाणे सात रुईची पाने अंगावर ठेवून केलेले स्नान या दिवशी सर्वाधिक फलदायी ठरेल. दोन. सूर्याला अर्घ देणे. स्नानानंतर तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी घ्यावे. त्यात थोडे गूळ, लाल फुले, अक्षता आणि गंध टाकावे. त्यानंतर सूर्याकडे तोंड करून दोन्ही हातांनी कलश डोक्याच्या वर धरून पाण्याची संततधार सोडत सूर्याला अर्घ अर्पण करावे. मंत्र ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करावा.
तीन. आदित्य हृदय स्तोत्र पठण. अर्घ दिल्यानंतर एका जागी शांत बसून आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्याष्टक पठण करावे. जर तुम्हाला स्तोत्र पाठ नसेल तर सूर्याच्या बारा नावांचे स्मरण करणेही पुरेसे ठरते. चार. दीपदान आणि नैवेद्य. पूजेच्या शेवटी सूर्यदेवाला सु तुपाचा दिवा ओवाळावा. नैवेद्यासाठी शक्य असल्यास गव्हाची खीर किंवा गुळाचा पदार्थ अर्पण करावा, कारण सूर्याला गोड आणि गहू अतिशय प्रिय आहेत. पाच. दानधर्म. पूजा संपन्न झाल्यावर गरजू व्यक्तीला गहू, गूळ किंवा तांब्याच्या वस्तू दान कराव्यात. यामुळे पूजेचे फळ अनेक पटीने वाढते. भानू सप्तमीचे महत्त्व. एक. सूर्योपासनेचे सर्वोच्च दिवस. जेव्हा सप्तमी तिथी रविवारी येते तेव्हा तिला भानू सप्तमी किंवा अर्क सप्तमी म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रात सूर्याला ग्रहाला राजा मानले जाते आणि रविवार हा त्याचा वार आहे. त्यामुळे या दिवशी केलेली उपासना इतर कोणत्याही दिवसापेक्षा अधिक फलदायी ठरते. जर तुम्हाला मोठे स्तोत्र वाचणे शक्य नसेल तर भानू सप्तमीच्या दिवशी सूर्याची ही बारा नावे घेणे देखील अत्यंत प्रभावी ठरते. ही नावे केवळ शब्द नसून सूर्याच्या वेगवेगळ्या शक्तींना केलेले वंदनच आहे. स्नानानंतर तांब्याच्या कळसात पाणी, गूळ आणि लाल फुले घेऊन सूर्याला अर्घ द्यावे आणि यावेळी हृदय आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे किंवा सूर्याची ही बारा नावे घ्यावीत. ओम मित्राय नमा, ओम रवये नमा, ओम सूर्याय नमा, ओम भानवे नमा, ओम खगाय नमा, ओम पुष्णे नमा, ओम हिरण्यगर्भाय नमा, ओम मरीचय नमा, ओम आदित्याय नमा, ओम सवित्रे नमा आणि ओम अकार्य नमा आणि ओम भास्कराय नमा. दोन. आरोग्याचे वरदान. आरोग्य भास्करादीक्षिते या उक्तीनुसार सूर्याला आरोग्याची देवता मानले जाते. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी स्नान करून अर्घ दिल्यास शरीरातील जुनाट आजार, विशेषतः त्वचेचे विकार आणि डोळ्यांच्या समस्या दूर होतात अशी प्रार्थना आहे. आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेले आहे आणि त्यातलं तेज अग्नितत्वाचा मुख्य स्रोत सूर्य आहे. जेव्हा आपण सूर्य उपासना करतो तेव्हा आपण प्रत्यक्षात आपल्या शरीरातील पेशींना पुनरुज्जीवित करत असतो. मानसिक ऊर्जा आणि तेज. ज्याप्रमाणे सूर्य अंधार दूर करतो त्याचप्रमाणे भानू सप्तमीची उपासना मनुष्याच्या मनातील नकारात्मकता आणि जडत्व दूर करून बुद्धीला तेज देते. विद्यार्थ्यांसाठी आणि निर्णय क्षमता वाढवून इच्छिणाऱ्यांसाठी या दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे.
चार. अक्षय फळाची प्राप्ती. असे मानले जाते की भानुसप्तमीला दिलेले दान आणि केलेले जप, उदाहरणार्थ आदित्य हृदय स्तोत्र, याचे फळ अक्षय असते. या दिवशी विशेषतः तांबे, गहू आणि गुळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. भानुसप्तमीला केवळ पूजा आणि स्नान महत्त्वाचे नाही, तर दान हे या दिवसाचे पूर्णत्व मानले जाते. शास्त्रानुसार या दिवशी दिलेले दान हे अक्षय ठरते, म्हणजे त्याचे फळ कधीही संपत नाही. कोणत्या वस्तू दान कराव्यात? सूर्य हा तेजाचा आणि अन्नाचा कारक आहे, म्हणून या दिवशी गहू, गूळ, तांब्याची भांडी आणि लाल रंगाची वस्त्रे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या वस्तू थेट सूर्यदेवाच्या ऊर्जेशी संबंधित आहेत. दोन. ग्रहांच्या दोषांवर उपाय. ज्यांच्या पत्रिकेत सूर्य कमजोर आहे किंवा ज्यांना आत्मविश्वास आणि मानसन्मानाची उणीव भासते, त्यांच्यासाठी भानुसप्तमीचे दान हे एक प्रभावी औषध मानले जाते. हे दान केल्याने पितृदोषापासूनही मुक्ती मिळते अशी धारणा आहे. तीन. सामाजिक दृष्टिकोन. दान म्हणजे केवळ विधी नाही, तर आपल्याकडे असलेल्या ऊर्जेचा आणि संपत्तीचा काही अंश समाजातील गरजूंपर्यंत पोहोचवणे हा त्यामागचा खरा उद्देश आहे. लक्षात ठेवा, सूर्य कोणाकडूनही काहीही न घेता संपूर्ण जगाला प्रकाश देतो. त्या सूर्याचे अंश म्हणून आपणही या दिवशी दानाचा संकल्प करूया. भानुसप्तमीच्या दिवशी केवळ शरीर आणि मनच नाही, तर आपलं अंगणही सूर्यदेवाच्या स्वागतासाठी सजवलं जातं. पण या दिवशी अंगणात सूर्याच्या रथाची रांगोळी काढण्याची विशेष प्रथा आहे. रथाची रांगोळी. रांगोळीमध्ये सात घोडे असलेला रथ आणि त्यामध्ये विराजमान सूर्यदेव काढले जातात. हे सात घोडे म्हणजे प्रकाशाच्या सात रंगांचे आणि आठवड्याच्या सात दिवसांचे प्रतीक आहे. ही रांगोळी आपल्या आयुष्यात गतिमानता आणि प्रगती घेऊन येते असं मानलं जातं. दोन. रंगांचे महत्त्व. या रांगोळीत प्रामुख्याने तांबडा, लाल आणि पिवळा या रंगाचा वापर केला जातो. हे रंग ऊर्जा आणि मांगल्याचे प्रतीक आहेत. रांगोळीच्या मध्यभागी स्वस्तिक आणि ओम काढल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. तीन. संस्कार भारती आणि कमळ. जर तुम्हाला रथ काढणे कठीण वाटत असेल तर बारा पाकळ्यांचे कमळ किंवा गोलाकार सूर्याची रांगोळी काढून त्याभोवती हळदी कुंकू वाहावे. यामुळे घराच्या प्रवेशद्वारातून सकारात्मक लहरी प्रवेश करतात.
तर मंडळी, भानू सप्तमीच्या या पारंपरिक आणि शास्त्रीय पद्धतीचा अवलंब करून तुम्ही सूर्यदेवाची सकारात्मक ऊर्जा नक्की अनुभवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि प्रियजनांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक विषयांकडे आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, भान उद्याच्या भानू सप्तमीला या शास्त्रोक्त पद्धतीने स्नान आणि पूजा करून सूर्यदेवाची ऊर्जा नक्की अनुभवा. कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहून आपली उपस्थिती नक्की नोंदवा. लक्षात असू दे, आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला भानू सप्तमी आहे. धन्यवाद.